राज्य सरकारने फार मोठी थट्टा शेतकऱ्यांची चालवलेली आहे. मोठ्या प्रमाणावर प्रीमियम हा सरकार भरतो आणि पीक विमा कंपनीशी हितसंबंध जोपासण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी सरकारमधील जे मंत्री आहेत ते कमिशन खातात, त्या त्या ठिकाणचे जे आमदार आहेत ते त्यामध्ये कमिशन घेतात आणि शेतकऱ्याच्या हातावर तुरी दिल्या जातात. या संदर्भामध्ये लक्ष वेधण्याकरता आज आम्ही भारतीय राष्ट्रीय congress बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि या निवेदनामध्ये पीक विम्याचं त्वरित निकषानुसार हे सरसकट वितरण करावं या संदर्भात आमची मागणी आहे. 2024 पर्यंत सगळ्यांना घरकुल देऊ हे सांगितलं होतं, मात्र अद्याप घरकुल हे अर्ध्याही लोकांना मिळालेलं नाही, फार कमी लोकांना घरकुल मिळाले आहेत. त्या घरकुलांच्या ज्या याद्या तयार आहेत त्यांना घरकुल मंजूर करावं ही देखील आमची मागणी आहे. त्या ठिकाणी संसदेमध्ये शहीद परिवारातील राहुल गांधी यांच्या संदर्भात अत्यंत गलिच्छ जे वक्तव्य तो अनुराग ठाकूर विकूर कोण आहे त्या मूर्ख खासदारांनी जे केलं त्याचा आमचा निषेध आहे. ज्या व्यक्तीच्या वडिलांना या देशाच्या एकता अखंडतेसाठी बॉम्बस्फोटमध्ये त्यांचा मृत्यू झाला त्या जातीचे राहुल गांधी आहेत. ज्यांची आजी ही शहीद या देशाच्या एकता अखंडतेसाठी झाली तिचा त्या जातीचा राहुल गांधी आहे. ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या 200 कोटीपैकी भारत स्वतंत्र झाल्यावर 197 कोटी रुपये हे देशाला दान दिले त्या परिवारातील त्या जातीचा राहुल गांधी आहे. आणि हे सांगत असताना त्या वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि एकंदरीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात जे अवैध व्यवसाय जे बोकाळलेले आहेत, जो गावोगावी वरली मटका दारूचे दुकानं याचा विळखा जो भ्रष्टाचाराचा आणि या वरली मटक्याचा अवैध व्यवसायाचा जो पडला आहे त्या पाशातून मुक्त करा या मागणीकरता आज भव्य आणि ऐतिहासिक स्वरूपाचा मोर्चा हा बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.